नमस्कार गावकरी, मी सध्या आहे लातूर जिल्ह्यामध्ये आणि बोलतोय थेट ऊसाच्या फडामधून. आपण जाणून घेऊया की ही ऊसाची तोडणी करण्यासाठी हार्वेस्टरचे काय फायदे आहेत, तोटे आहेत, ऊस कामगाराला याची काय अडचण होत.
माझं नाव गोविंद शिंदे रत्नपाल. ठाणा येथे हार्वेस्टर घेऊन आलो आहे ऊस तोडणीसाठी.
पहिला प्रश्न हे आहे की ऊसाची कोणती जात जी आहे ती पडते तोडणीसाठी?
265 ऊस, 10,001.
10,001.
86 रुपये.
आणि सगळ्यात अवघड कोणतं जातं?
आपलं 8005. जड राहते ऊस तोडायला ते.
जड असतं. की हार्वेस्टरची किंमत किती असते?
नवीन हार्वेस्टर घ्यायचं आलं तर 1.5 कोटी पर्यंत आहे किंमत.
1.5 कोटी पर्यंत.
जुनं घ्यायचं असलं तर आपलं 50 लाखापासून पुढे.
तुम्ही हार्वेस्टर चालवता तर त्यावेळेस जमीन कशी असली पाहिजे?
जमीन कोरडी असली पाहिजे. ऊस असा तो सरळ असला पाहिजे.
ऊस सरळ असला पाहिजे. हार्वेस्टरने शेतकऱ्याचा काय फायदा होतो?
लेबरने ऊस तोडलं तर 20 माणसाला 25 टन ऊस दिवसात तोडतो.
बरोबर.
मिशन तोडले तर 4 माणसं तोडू शकतात दिवसाला 200 टन ऊस.
200 टन म्हणजे एक ऑपरेटर आणि बाकीचे 3 जण मदतीला.
बाकी
हार्वेस्टरचा ॲव्हरेज किती असतं, म्हणजे डिझेल दिवसाला किती लागतं, मायलेज वगैरे?
हार्वेस्टरला डिझेल लागते दिवसाला 250 लिटर.
250 लिटर वगैरे.
एका तासामध्ये हार्वेस्टर 30 लिटर डिझेल लागते.
30 लिटर.
तर लेबरने जर ऊस कटला तर शेतकऱ्यांना 5 कोटी करा 1,500 रुपये एकरी खर्च येतो सरासरी. तर तीच ऊस मिशनीनं कटला तर ते 5 कोटीचे एकरी 1,500 रुपये वाचतात. पुन्हा वाड्याचा जे ऊस आहे ती जातो कारखान्याकडे, त्याचा 1-2 टन वाढतो एकरी शेतकऱ्याचा.
तसा
मिशनीनं ऊस गेला की रस येते बाहेर. ते समजा ऑपरेटर तर योग्य टायमाला ब्लेड चेंज केलं नसल्या तर कटाई मोठी मोठी होते ऊसाची, मग ती रस बाहेर फेकते भोगाच्या वाट पुढे वाट, मग ती शेतकऱ्याचे नुकसान होतं.
हार्वेस्टरचा मेंटेनन्सला किती खर्च येतो?
250 घंटाला करायचं.
250,000.
250 घंटाला 50,000.
तोटा आहे ना, लोकांच्या पोटावर पाय पडला आलं का?
आता गावातल्या देखील मजुरांना इथं हार्वेस्टर आल्यापासून आपलं काम भेटलं. दररोज त्यांना टिप्पर याचायला लावली शेतकऱ्याने. आणि पुन्हा हा हार्वेस्टरच्या पाठीमाग आपल्याला लेबर लागते दररोज. पुन्हा हार्वेस्टर मागे 10 वाहन लागतात, त्या पोरांना काम लागलं वाहन आलेले.
हार्वेस्टर ऑपरेटरला महिन्याला किती पगार असतो?
हार्वेस्टर ऑपरेटरला महिन्याला 50,000 पगार होतो. पण हार्वेस्टरना ऊस गेले ते फायदे होते ते तोटे तितके आहेत. फायदा कोणचा? त्याला बुडातून ऊस कटाई होते हार्वेस्टरने, लेबरने होत नाही. 2-2 कांडे जातात खाली आणि वरी वाड्याला 2-2 कांडे लेबर सोडतात ते. आणि पुन्हा 5 कोटी होते हार्वेस्टरने, लेबरने होत नाही. एकरी 5 टनापर्यंत तोटा आहे शेतकऱ्याला हार्वेस्टर.
धन्यवाद.
Thank you.
गावकरीला
सबस्क्राईब करा.
बस.